दरवर्षी गणेशोत्सवात काहीतरी वेगळं आणि समाजाला प्रेरणादायी संदेश देण्याचा ध्यास घेतलेल्या बावरी परिवारानं यंदा एक अनोखा, अर्थपूर्ण आणि इको फ्रेंडली देखावा उभारलाय. स्वावलंबनाचं सामर्थ्य, आत्मनिर्भर भारताचं यशस्वी भविष्य या संकल्पनेवर आधारित या देखाव्यातून मेक इन इंडियाचा सामर्थ्यशाली संदेश प्रभावीपणे मांडण्यात आला. विशेष म्हणजे श्रीमंत दगडूशेठ गणपतीच्या रूपातील शाडू मातीची सुंदर मूर्ती प्रीती बावरी यांनी स्वतः साकारली आहे. पर्यावरणपूरकतेसह स्वदेशी कला कलाविष्कार यांचा सुंदर संगम यातून प्रकट होतो. या देखाव्यात विविध राष्ट्रीय संकल्पना सर्जनशीलतेचं मांडण्यात आलेलं आहे. भारतीय वायुसेनेचे सिंदूर ऑपरेशन, भारतीय नौसेनेची सामर्थ्यदर्शक उपस्थिती, आधुनिक भारताचे पाच आधारस्तंभ, अर्थव्यवस्था झेप घेणारी वाटचाल, पायाभूत सुविधा आधुनिकतेची सुरुवात, प्रणाली तंत्रज्ञानाधारित व एकविसाव्या शतकास अनुरूप, लोकसंख्याशास्त्र, युवाशक्तीचं प्रतिनिधित्व, मागणी देशांतर्गत गरजांमधून निर्माण होणारी साखळी. याबरोबर मेड इन इंडिया, कोविड लस, Vande Bharat Express, vocal for local, स्वदेशी वस्तूंचा वापर आणि स्थानिक व्यापाऱ्यांना प्रोत्साहन देणाऱ्या संकल्पनाही प्रभावीपणे दाखविण्यात आल्या आहेत. बावरी परिवाराचा हा देखावा केवळ कलात्मक सौंदर्यामुळेच नव्हे, तर समाजातील देशभक्ती, स्वदेशीतेचा अभिमान व स्वावलंबनाचा मार्ग या त्रिसूत्रीची जाणीव करून देणारा असल्यामुळे सर्व स्तरातून कौतुकास पात्र ठरत आहे.